मुंबईतील महायुतीचं जागावाटप अंतिम टप्प्यात. पुढील दोन दिवसात मुंबईच्या जागावाटपावर शिक्कामोर्तब होणार. आज किंवा उद्या शिवसेना भाजपमध्ये होणार चर्चेची तिसरी फेरी. पालिका निवडणुकीसाठी मुंबईमध्ये भाजप ॲक्शन मोडवर. तिकीट जाहीर केव्हा होईल, कोण उमेदवार असेल याची वाट बघू नका. मुंबईत भाजप या पक्षाचा घरोघरी प्रचार सुरू करा, भाजप पदाधिकाऱ्यांना आदेश. नगरपालिकांच्या निवडणुका संपताच महापालिका निवडणुकीच्या कामांना वेग. महापालिकेसाठी भाजपची पहिली यादी या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता. नगरपालिकेच्या निवडणूक निकालानंतर विरोधकांमध्ये अस्वस्थता असल्याची माहिती. महापालिका निवडणूक एकत्रित लढण्यासाठी ठाकरेंच्या सेनेचा पुन्हा प्रयत्न. काँग्रेसनं दोन्ही ठाकरे बंधूंसोबतच निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्न. नगरपालिकेतील यशामुळे शिवसेनेचा आत्मविश्वास दुणावला. कल्याण डोंबिवलीत भगवा फडकवण्याचा एकनाथ शिंदेंचा निर्धार. विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची शपथ घ्या, शिंदेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. माजी खासदार राहुल शेवाळेंच्या पत्नीनं साड्या वाटल्याचा आरोप. कामिनी शेवाळेंनी चेंबूरमध्ये महिलांना साड्या वाटल्या. वाटलेल्या साड्या महिलांनी पेटवल्या. माणिकराव कोकाटे विरुद्ध रोहित पवार प्रकरणाची आज सुनावणी. रमी खेळतानाचा व्हिडिओ पोस्ट करून रोहित पवारांनी बदनामी केल्याचा आरोप. रोहित पवार सुनावणीला हजर राहणार का याकडे लक्ष. नगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीची महामुसंडी. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंधरा जागांवर महायुतीचा दणदणीत विजय. एकशे सतरा नगरपरिषदा जिंकून राज्यात भाजप नंबर वन, शिंदेंची शिवसेना दुसऱ्या तर अजित पवारांची राष्ट्रवादी तिसऱ्या स्थानी. नगरपालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची घसरगुंडी. राज्यात महाविकास आघाडी केवळ पन्नास जागांवर विजयी. ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे फक्त सात नगराध्यक्ष. महाविकास आघाडी काँग्रेस सदतीस जागांसह नंबर वन. नगरपालिकेमध्ये काँग्रेसचे एकेचाळीस नगराध्यक्ष आणि एक हजार सहा नगरसेवक विजयी. काँग्रेसकडून सोशल मीडियावर दावा, तर निकालानुसार काँग्रेसला अठ्ठावीस जागा. पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची दहशत कायम. खेडच्या धायबर शिवारात बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला, तर जातेगाव खुर्द आणि चांडोहमध्ये बिबट्या जेरबंद. लोकलच्या महिला डब्यामध्ये माथेफिरूचा धिंगाणा. चालत्या लोकलमधून माथेफिरूनं महिलेला ढकललं. पनवेल सीएसएमटी दरम्यानची घटना.
राज्यामध्ये पंधरा दिवसांपासून थंडीची लाट कायम. अहिल्यानगरमध्ये नीचांकी सहा पूर्णांक पाच अंश तापमानाची नोंद, तर पुण्यातील पारा आठ पूर्णांक पाच अंशांवर. थंडीच्या कडाक्याचा काही पिकांवर परिणाम. गुलमर्गमध्ये जोरदार बर्फवृष्टी. संपूर्ण डोंगराळ भाग पांढऱ्या शुभ्र बर्फाच्या चादरीनं झाकला. बर्फवृष्टीमुळे निसर्गाचं रूप अधिकच खुललं. विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. वर्षाअखेरीस भारतीय रेल्वेचा प्रवाशांना झटका. लांब पल्ल्यांच्या प्रवास भाड्यामध्ये वाढ. एसी आणि एक्सप्रेसचं तिकीटही महागलं. सव्वीस डिसेंबरपासून नवीन दर होणार लागू. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला भाजपच्या चष्म्यातून पाहणं ही एक मोठी चूक. सरसंघचालक मोहन भागवत यांचं स्पष्टीकरण. संघाचा कोणताही राजकीय अजेंडा नसल्याचंही भागवतांनी केलं स्पष्ट.